Ahilyanagar महापालिकेवर महायुतीची सत्ता पक्की, महापौरपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित, पुष्पाताई बोरुडे आघाडीवर. राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या महापौरपदाच्या आरक्षणाची सोडत गुरुवारी मंत्रालयात पार पडली. या सोडतीत अहिल्यानगर महापालिकेचे महापौरपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित जाहीर होताच शहराच्या राजकारणात मोठी हालचाल सुरू झाली आहे. अडुसष्ट सदस्यीय अहिल्यानगर महापालिकेत भाजप राष्ट्रवादी महायुतीने तब्बल बावन्न जागांवर विजय मिळवला असून महापौर पदावर महायुतीचाच उमेदवार विराजमान होणार हे जवळपास निश्चित झाले आहे. महापौर पदासाठी शारदा ढवण, पुष्पाताई बोरुडे, आशाबाई कातोरे, सुनीता फुलसौंदर, सुजाता पडोळे, वर्षा काकडे आणि अश्विनी लोंढे ही नावे चर्चेत असली तरी पुष्पाताई बोरुडे यांचे नाव सर्वाधिक आघाडीवर असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान महापौर निवड आणि शपथविधीच्या तारखेबाबत लवकरच घोषणा होण्याची शक्यता असून अहिल्यानगरमध्ये नव्या नेतृत्वाच्या स्वागताची तयारी सुरू झाली आहे. शहराच्या विकासासाठी महत्त्वाचे निर्णय येत्या काही दिवसात अपेक्षित आहेत. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.